एक दिवसीय धरणे आंदोलनाची नियोजन सभा लाखनी येथे पार पडली. राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांना 1982-84ची जुनी पेन्शन मिळावी यासाठी सातत्याने आंदोलनाचे हत्यार संविधानिक मार्गाने उपसून पेन्शन संघटना लढा देत आहेत. शासन कर्मचाऱ्यांचे आंदोलन थांबविण्यासाठी पोकळ आश्वासने देऊन भूलथापा देत आहे. याची पुन्हा एकदा प्रचिती कर्मचारी संघटनांना आली असल्यामुळे दिनांक 5 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 या कालावधीत राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकदिवसीय धरणे आंदोलन करून शासनाचे डोळे उघडण्याचे काम पेन्शन लढ्यातील सर्व संघटना करणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून भंडारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर 15 जुलै 2024 रोजी एक दिवसीय धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यासंबंधी नियोजन सभा लाखनी तालुक्याच्या वतीने जिल्हा परिषद गांधी विद्यालय लाखनी येथे पार पडली. यावेळी लाखनी तालुका पेन्शन संघटना पदाधिकारी आणि पेन्शन संघर्ष कृती समितीचे सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. होणाऱ्या एकदिवसीय धरणे आंदोलनाला कर्मचाऱ्यांनी सहपरिवार, इष्टमित्रांसह सर्व पदाधिकारी, सभासद, सर्व विभागातील पेन्शनग्रस्त कर्मचारी यांनी एक दिवसाची किरकोळ रजा घेऊन बहुसंख्येने आंदोलनस्थळी उपस्थित राहावे असे आवाहन पेन्शन संघर्ष कृती समिती लाखनी तालुक्याच्या वतीने करण्यात आले आहे.
एकच मिशन, एकच मिशन. अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. एकच मिशन, एकच मिशन.